फोटो पाहून तुम्हाला वाटलंच असेल की ही सुरमई फ्राय आहे, पण नाही आहे, बटाटा फ्राय आहे. मस्त कुरकुरीत आणि अगदी टेस्टी लागतात. जेव्हा आपण वरण भात करतो ना त्यावेळेस हे तोंडी लावण्यासाठी करायची, खूप छान लागतात. तर इथं मी बटाटे बघा, 2 बटाटे स्वच्छ धुतलं, त्याच्यावरचं साल वगैरे काढून घेतले आणि त्याला मस्त कट करून घेतले. बटाट्याचे काप करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट टाकली, त्याचबरोबर हळद टाकली, लाल मसाला, कुटलेली मिरची आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले जे आहेत ना ते या बटाट्याच्या कापला मस्त लावून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित असे लावून घ्यायचे. तर इथं बघा प्रत्येक बटाट्याच्या कापाला मी व्यवस्थित असा मसाला लावला आहे हा. आणि आता त्याच्यावरती लावायला एक कोटिंग तयार करायची. तर इथे एक प्लेट घेतली मी, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी रवा टाकलाय, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर हे देखील मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये प्रत्येक बटाटा आहे तो डीप करून घ्यायचा आहे. तर ही जी कोटिंग आहे ना बटाट्याला व्यवस्थित अशी लावून घ्यायची. तर या पद्धतीने प्रत्येक बटाट्याच्या काचरीला हा मसाला लावून घ्यायचा आहे. आपल्याकडं भाजीला काही नसतं त्यावेळेस हा पर्याय खूप मस्त आहे, अगदी झटकीपट तयार होतो आणि चवीला पण मस्त लागतो, मुलं पण आवडीने खातात. त्याचबरोबर आपण जेव्हा वरण भात करतो ना तेव्हा तोंडी लावण्यासाठी तर खूपच मस्त आहे. तर इथे बघा सर्व बटाट्यांच्या काचऱ्याला मी मसाला लावून घेतलाय. तव्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आणि ह्या काचऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. तर जास्त तेल लागणार नाही आपल्याला फ्राय करण्यासाठी, कमीत कमी तेलामध्ये मस्त रुचकर अशा काचऱ्या फ्राय होतात. खालच्या बाजूने या व्यवस्थित फ्राय झाल्या म्हणजे कुरकुरीत झाल्या की बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने देखील छान अशा भाजून घ्यायच्या. तर खूप कुरकुरीत आणि मस्त लागतात. मुलांना तर अगोदर वाटलं की मच्छी फ्रायच आहे, जसं सुरमई फ्राय केली की काय मम्मीनी. जेव्हा खाल्लं तेव्हा त्यांना समजलं की हे बटाटा फ्राय आहे म्हणून खूप मस्त आवडीने खात होते. तर आता इथे बघा दोन्ही साईडनी मस्त बटाटा फ्राय करून घेतलाय मी. उरलेल्या ज्या काचऱ्या आहेत ना त्याही आता तव्यावरती टाकून देते आणि दोन्ही बाजूनी मस्त फ्राय करून घेते. तर इथं बघा तयार झालेले आहेत मस्त टेस्टी कुरकुरीत अशा बटाट्याच्या काचऱ्या. नक्की ट्राय करा. वरण भाताबरोबर खायसाठी, खिचडीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खायला मस्त. मुलांना टिफिनला तुम्ही अशा करून दिल्या ना या पद्धतीने मुलं पण आवडीने खातील टिफिनसुद्धा. तर खूप छान दिसत आहेत, टेस्टला पण मस्त झालेले आहे. खाताना त्याच्यावरती थोडंसं लिंबू पिळून खायचं, खूप भारी लागतात.